नगरसेवक नागेश भाऊ यादव यांच्याकडून माजी पालकमंत्री लक्ष्मणराव ढोबळे यांचा सन्मान. निष्ठा कशी असावी याचं उदाहरण म्हणजे नागेश भाऊ. ढोबळेंनी केलं नागेश भाऊ यादव यांचं तोंड भरून कौतुक. शब्दप्रभू म्हटलं की ज्येष्ठांपासून सर्वसामान्य नागरिकांच्या नजरेसमोर चित्र उभं राहतं ते म्हणजे सोलापूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री प्राध्यापक लक्ष्मणराव ढोबळे सर यांचे. कारण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात छत्रपती फुले, शाहू, अण्णा, आंबेडकर यांचे विचार रुजवण्याचं काम त्यांनी आजवर केलेलं आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक अशा अनेक पटलांवर जाऊन त्यांनी आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवलाय. एवढंच नव्हे तर बहुजन रयत परिषदेच्या माध्यमातून त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रात एकतेचा आणि समतेचा संदेश दिलाय. अशा सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक कार्यामध्ये अग्रेसर असणारे शाहू शिक्षण संस्थेचे संस्थापक आणि प्राध्यापक लक्ष्मणराव ढोबळे सर यांना सोलापूर विद्यापीठानं डॉक्टर की म्हणजेच पीएच डी पद त्यांना बहाल केलंय. त्याचेच औचित्य साधून आज बहुजन रयत परिषद सोलापूर जिल्हा अध्यक्ष नगरसेवक नागेश भाऊ यादव आणि मित्रपरिवार यांच्या वतीनं माजी पालकमंत्री प्राध्यापक लक्ष्मणराव ढोबळे यांच्या मंगळवेढा येथील राहत्या घरी जाऊन यथोचित सन्मान करण्यात आला. बहुजन रयत परिषदेच्या माध्यमातून माजी पालकमंत्री लक्ष्मण ढोबळे सर यांनी अनेक समाजसेवक, नगरसेवक, शिक्षक, कार्यकर्ते घडवले. त्यांच्या तालमीत अनेक जण तयार झाले. त्याचप्रमाणे नगरसेवक नागेश भाऊ यादव यांनी गुरु गुरु शिष्याचे नाते कायम ठेवत निष्ठा जोपासत आज सोलापूर विद्यापीठानं लक्ष्मणराव ढोबळे यांना पीएच डी पद बहाल करताच सन्मान करण्यात आला. यावेळी माजी पालकमंत्री ढोबळे यांनी औपचारिक संघर्ष चर्चा करत असताना मागील वीस ते पंचवीस वर्षापासून आपल्यासोबत निष्ठेनं काम करत असणारे नगरसेवक नागेश भाऊ यादव यांचं कौतुक करत निष्ठा कशी असावी याचं उत्तम उदाहरण म्हणजेच नागेश भाऊ यादव असल्याचं प्रतिपादन ढोबळे यांनी केले. यावेळी नगरसेवक नागेश भाऊ यादव, प्रकाश खंदारे मंगळवेढा, लहू रणदिवे, सूर्यभान वाघमारे, दाता गव्हाणे यांसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.